குமார அட்டூி அந்த புலி தான் साथ साथ तो तोई तोई राजू राजा भाऊ राजा भाऊ माझ्याकडे बैठक झाली त्यांनी जो निर्णय घेतला जी आर काढला तुम्ही समाधानी आहात का की पुन्हा एक आम्ही आम्ही तारीख घ्यायला आलो होतो तारीख तारीख आम्हाला भेटलेली आहे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघांनी एकनाथजी शिंदे असेल अजितदादा असेल आणि मुख्यमंत्री स्वतः यांनी सांगितलं का आम्ही जे दिलेला शब्द आहे तो तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत कर्जमुक्ती झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्या संदर्भात त्यांनी जे शब्द दिलेला आहे आम्ही सुद्धा तारखेसाठी झालो होतो तर तुम्ही तारीख घोषणा करा योग्य वेळ कधी आहे त्यांनी योग्य वेळ दिलेली आहे आणि त्याच्यामुळं आम्ही आता तरी समाधानी आहोत बाकीच्या सगळ्या संदर्भात त्यांचा आम्ही आभार मानतोय मेंढबाळाच्या बाबतीत सुद्धा त्यांनी जागा देण्याचं कबूल केलं मेंढ साऱ्यासाठी आमच्या अपंग दिव्यांगासाठी बाकी मुद्द्यासाठी सगळ्या चर्चा होणार आहे प्रत्येक मिनिस्टरसोबत चर्चा होईल ग्राम पंचायत कर्मचाऱ्याच्या वसुलीच्या अटीबाबतही निर्णय झालेला आहे ह्या संगणक परिचालकाबाबतही निर्णय झालेला आहे बाकी अधिक विषय मला वाटतं आमचे सगळे नेते मंडळी आंदोलन मागे घेणार का आता आंदोलन मागे घेणार आता हे बाकी नेते मंडळीला विचार तुम्ही नेत्या हातीवर बरोबर आहे पण मी नेता असलं तर याच्याशिवाय झालं नसतं होते तुम्ही म्हणाला म्हणाल सदन शेतकरी आहेत त्यांना कर्जमाफी देऊ नये किंवा मला कर्जमाफीची गरज नाही आहे म्हणून मला सत्तर हजार रुपये मानधन भेटतं मी कसं कर्जमाफी घेऊ काय गरज मला लक्षात घ्या आणि म्हणून मला असं वाटतंय का ज्याला एक एक लाखा रुपयापर्यंत पेन्शन असेल जे व्यापारी मोठे व्यापारी असेल अशा लोकांना कर्जमाफीची गरज तर नाहीच आहे आंदोलक वाट पाहत आहे तुमच्या निर्णयाची तुमचा आता आमची फ्लाईट चुकली उद्या सकाळी जाऊ लाईव्ह बघते सर्व लाईव ते आंदोलक आंदोलन लाईव्ह बघते ते आंदोलकांना आता मला वाटतं तुर्त वाटत सगळे निर्णय मी केले तर यांना तुम्ही काही विचारलं पाहिजे का नाही सगळं मलाच विचारणार पू कडू या आंदोलनाचा चेहरा होता मी जरी चेहरा असला तर राजूसी शेट्टी आहे आमचे नवले दादा आहे वामनरावजी चटप आहे दुपकरजी आहे जी आहे, आहे महादेवराव जानकर आहे राठोडजी आता ओबीसी नेत्यांनी पाठिंबा दिलेला आहे मला असं वाटतं का यांची फार मोठं योगदान आहे मी या सगळ्या याच्यातला एक लहान कार्यकर्ता आहे लक्षात घ्या आखिर त्या शेतकऱ्याचं मोठं योगदान आहे हे क्रेडिट आम्ही सरकारले पण देऊ इच्छित हो। आहोत आणि माझं वाटते हा क्रेडिटचा विषय नाही वेदनेचा विषय आहे आणि या सगळ्या लोकांनी मोठे पण करून या आंदोलनात सहभागी झाले हा फार मोठा विषय आहे लहान तीस जून दोन हजार सव्वीस के अंदर सात बारा कोरा आश्वासन हमने हमको सीएम साहब ने डिप्टी सीएम ने दिया आंदोलन वो, वो कंडीशन मिलेगा कितने को मिलेगा। देखो देखो अभी वो वो का, ना ना। हम काय को आए थे तारीख के लिए आए तारीख के लिए हम आए हैं तारीख हमको मिली है अभी तक तारीख सरकार नहीं बता दी थी क्या बोलती थी सरकार अभी टाइम आने का है अब टाइम लाया ना हमने टाइम लाया है और तीस जून दो के अंदर हमारा किसान सात कर्जा मुक्त होगा तो डिटेल्स अभी तक बाहर नहीं आई है डिटेल्स अभी कैसे अभी अभी कैसे सामने आएगा अभी उसके लिए थोड़ा बैठना पड़ेगा ना आंदोलन क्या अब आंदोलन काय के लिए करे तारीख अगर मिले तो अब आपके लिए एक मैं के लिए आंदोलन करून कॅमेरामॅन केले आंदोलन करून आंदोलन करणार आहात का आता आता मला वाटतं मला त्यांच्या तोडून द्यायचं होतं तुम्ही मलाच विचारता तुम्ही सगळे ते मिळून आम्ही चर्चा केली आता आंदोलनाची तुर्त तरी गरज नाही आम्ही सगळे मिळून ठरवलं आहे त्यांनी गोल गोल फिरवलं तर आम्ही एवढे खुळे आहे रोहित दादांचा आम्ही सन्मान करतो त्यांना आम्ही आम्हाला भरत सहकार्य केलेलं आहे काँग्रेस पार्टी असं त्यांनी पण पाठिंबा दिला राष्ट्रवादीनं पाठिंबा दिला आणि त्यांचं आम्ही खरं सगळ्या लहान मोठ्या भूमिपुत्र संघटना बडीराजा संघटना सगळ्या लहान मोठ्या संघटनांना प्रचंड यांच्यापेक्षा सगळ्या शेतकऱ्यांनी काल मनोजदा जरंगे आले होते आज राठोडजी आले ओबीसीचे नेते शेतकरी सगळ्या जाती धर्मात आहे आणि ते एकत्र होऊन लढताय याचा आनंद आहे सगळ्यात मोठी प्लस गोष्ट आहे की आम्ही सगळे एकत्र आहोत ही सगळ्यात जमेची बाजू अजित खासदार आमचे उमेशदीप पाटील पण आलेले होते उमेश पाटील त्यांनी पण मागितलं मुख्यमंत्र्यांबरोबर प्रदीर्घ चर्चा झालेली आहे चर्चेतून मार्ग निघाला आहे का आंदोलन प्रदीर्घ होतं तसंच चर्चा सुद्धा प्रदीर्घ झाली आणि शेतकऱ्यांच्या संघटनांच्या वतीनं सर्व नेत्यांनी शेतकऱ्यांची बाजू अत्यंत घमासान पद्धतीने मांडली आणि तारीख डिक्लेअर केल्याशिवाय कोणताही तोडगा निघणार नाही अशा प्रकारची भूमिका आम्ही आतमध्ये घेतली केवळ तारीख न सांगता कोणत्याही प्रकारची घोषणा त्याला अर्थ राहणार नाही ही आमची भूमिका होती त्याच्यामुळे तारीख जोपर्यंत डिक्लेअर होत नाही तोपर्यंत तो तो चर्चा पुढे जाणार नाही हा स्टँड हा सर्व शेतकरी नेत्यांनी आम्ही घेतला त्या पार्श्वभूमीवर जवळजवळ दोन तास घमासान झाल्यानंतर तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत कर्जमाफी केली जाईल अशा प्रकारचा शब्द देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजित अजित पवार साहेब या तिघांनीही आम्हा सगळ्यांना दिलेला आहे आम्ही अपेक्षा ठेवतो की या तीनही पदावर असलेल्या व्यक्ती ज्यांनी तो शब्द दिलेला आहे तो ते शब्द पाळतील अशा प्रकारची अपेक्षा आम्ही त्यांच्याकडून ठेवतो आहे तीस जून दोन हजार सव्वीस हा कालावधी यासाठी मान्य करण्यात आला की जर आता आपण जर ही तारीख ठरवली असती तर अतिवृष्टीमध्ये आत्ता जे नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे ते शेतकरी कदाचित त्याच्यातून वंचित राहू शकले असते त्यामुळे मागच्या फायनान्शियल इयर जे आहे तीस जून दोन हजार पंचवीसचं त्याच्याबरोबरच तीस जून दोन हजार पंचवीस नंतर ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे या हंगामामध्ये त्यांना सुद्धा रिलीफ मिळावं या दृष्टिकोनातून ही yes. एक्सटेंडेड डेट आपण मान्य केलेली आहे याच्यामध्ये क्रायटेरिया काय असतील कितीपर्यंत कर्जमाफी मिळेल त्याच्यात अटी शर्ती काय लावल्या जातील याच्यावर आमच्या सर्व शेतकरी संघटनांचं बारीक लक्ष असेल त्याच्यामध्ये घाम गाळणारा प्रत्येक शेतकरी हा बसलाच पाहिजे कुणीही वंचित राहता कामा नये हे आमचे सगळ्यांची आग्रह असणार आहे आणि त्यामुळे त्यांनी जर क्रायटेरिया लावले आणि त्यातून शेतकरी वगळले गेले तर ते वगळल्या गेलेल्या शेतकऱ्यांची बाजू घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही त्यामुळे अटी शर्ती न लावता सर्व शेतकऱ्यांना ज्याचा मातीत हात आहे जो कष्ट करतो त्या प्रत्येकाचा सातबारा बारा कोरा त्यांनी केला पाहिजे हा आमचा आग्रह असणार आहे आणि त्यासाठी आमच्या सगळ्यांची लढ्याची तयारी आहे लढ्याच्या पातळीवर आत्ताचा लढ्याचा टप्पा हा जरी आम्ही आता स्थगित करत असलो तरी सात बारा कोरा झाल्याशिवाय लढा संपूर्णपणाने मागे घेतला जाणार नाही तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत सगळ्या शेतकऱ्यांना लाभ कर्जमाफीचा मिळाला पाहिजे याच्यावर आमची पूर्णपणाने कमिटमेंट त्याच्यामध्ये आहे या व्यतिरिक्त खरेदी केंद्र सुरू करा ही आमची मागणी होती त्याच्याबद्दल त्यांनी सांगितलं की तातडीनं त्याबाबत आम्ही निर्णय करतोय विशेषतः सोयाबीन आणि कापूस याची खरेदी तातडीनं मोठ्या प्रमाणात ते करतील आणि दाणाना दाणा सोयाबीनचा खरेदी करू असं सुद्धा त्यांनी परत एकदा इथे सांगितलेलं आहे पीक विम्याचे ट्रिगर आणि पीक विम्याचं संरक्षण या दोन वेगळ्या गोष्टी आहेत बऱ्याचदा त्याच्यामध्ये संभ्रम केला जातो आणि ट्रिगर रद्द केले असं आपण म्हणतो आमची कॉन्क्रीट मागणी त्याबद्दल आम्ही मांडली आहे आणि त्याबद्दलची सुद्धा निर्णय करण्याच्या बद्दल त्यांनी स्पष्टपणानं सांगितलेले त्या व्यतिरिक्त पॉली कर्ज आहे शेडनेटचं कर्ज आहे मायक्रो फायनान्सचं कर्ज आहे याच्याबद्दलचं सुद्धा आम्ही आग्रह लावून धरलेला आहे जी निकष ते डिक्लेअर करतील त्यामध्ये या शेतकऱ्यांना वगळता कामा नये पॉली हाऊसचे शेतकरी शेडनेटचे शेतकरी मायक्रो फायनान्सचे शेतकरी त्याचबरोबर सावकाराकून कर्ज घेतलेले शेतकरी यांचं सुद्धा कर्ज माफ झालं पाहिजे याच्याबद्दलचा आमचा आग्रह या कर्जमाफीमध्ये शंभर टक्के राहणार आहे त्याबरोबरच इतर ज्या आमच्या बावीस मागण्या होत्या त्याच्यामध्ये महामार्ग रद्द करण्याची मागणी आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी काढून घेण्याच्या बद्दलचे जे ते सगळे आहे त्याबद्दलचे सुद्धा सकारात्मकरित्या निर्णय होईल अशा प्रकारे चर्चा आज झालेली आहे शंभर टक्के आम्ही फार आनंदी आहोत वगैरे अशातला भाग नाही पण तारीख आपल्याला मिळवणं हा या आंदोलनाचा मुख्य उद्देश होता ती आपल्याला मिळालेली आहे तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत कर्ज माफ होईल हे तिघांनी आम्हाला सांगितलेलं आहे त्यामध्ये गद्दारी होता कामा नये ती जर झाली तर लढ्याचा हत्यार आम्ही मॅन केलेलं नाही हे सुद्धा सांगायला आम्ही बिलकुल विसरलेलो नाही राजू राजू जवळजवळ दोन अडीच तास चर्चा झाली आणि आम्ही त्यांना स्पष्ट शब्दात सांगितलं त्याशिवाय

असं सांगितलं तारीख दिली आहे पण हमी दिली आहे का दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी जी तारीख दिलेली आहे आणि त्यांना आम्ही सांगितलं की आज महाराष्ट्रामध्ये आंदोलनाची जी तीव्रता आहे तुम्ही बघताय शेतकरी आक्रमक झालेला आहे तहसीलदारच्या गाड्या फुटल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या गाड्या फुटल्या मंत्र्यांच्या गाड्या फुटणारच नाही प्रतिक्रिया घ्यावी केला आहे तेव्हा हा जो जलक्षोभ विसरलेला आहे शेतकऱ्यांचा हा अवघड तुम्हाला साधित सांगल्याशिवाय पर्याय नाही आर्थिक अडचणीत आहे हे आता आम्ही केलं आणि माझी मोठी खची प्रकल्प पाहिजे तर वादला ठेवा परंतु आज तरुणाच्या दिशेनं जाणाऱ्या बळीराज हे सगळ्यात मोठं मोठा प्रायोरिटीच काम सरकारकडून कारण बाकी शेतकरी आत्महत्या करणार नाही आणि त्याला त्याच्या मनात जर जगण्याची उमेद निर्माण करायची असेल तर तुम्हाला त्या शेतकऱ्याला एक दिलासा दिला पाहिजे की आम्ही तुम्हाला तुम्हाला करता बाहेर काढतोय हा दिलासा दिला पाहिजे बँकांना सांगितलं पाहिजे जे तुके कर कर्मदार आहेत त्यांना कोशिष लागून देऊ नका त्यांना त्रास देऊ नका हे या गोष्टी त्यांनी मान्य आहे आणि म्हणून आम्ही पुढताच आंदोलन कार्य स्थगित केलं आहे पण यात काही प्रगती होत नाही किंवा सरकारनं फक्त वेळ मारून नेण्यासाठी तारीख घेतली असं ज्यावेळी लक्षात येईल त्यावेळी आत्ता झालं याच्यापेक्षा मुद्दे आंदोलन होईल